मंडळी नमस्कार. सोशल मीडिया आणि मीडियावर हल्ली उथळ पत्रकारिता किंवा उथळ बातम्यांना म्हणजे उधाण आलेलं आहे. अनेकदा कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता सोशल मीडियावर आलेल्या बातम्या असतील, संदेश असतील, त्याच्या आहारी जाऊन काही वृत्तवाहिन्या देखील अशा उथळ माहितीच्या आधारे बातम्या प्रसारित करतात. परंतु या बातम्या अनेकदा निराधार असतात, तथ्यहीन असतात आणि यामुळे कुणाच्या तरी खाजगी आयुष्यामध्ये मोठी उलथापालथ होते. त्या व्यक्तींना, त्या लोकांना मोठ्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. याचा अनुभव आपण नुकताच घेतला आहे. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती चिंताजनक होती आणि ते रुग्णालयामध्ये दाखल झाले होते. जसे ते रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर अवघ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्यांचं निधन झाल्याची बातमी सोशल मीडियावर आली आणि ही याच सोशल मीडियाच्या माहितीचा आधार घेऊन काही वृत्तवाहिन्यांनी देखील अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली, जी की धांदाट खोटी होती. धर्मेंद्र यांची प्रकृती जरी चिंताजनक असली तरी ते उपचाराला बऱ्यापैकी प्रतिसाद देत होते आणि आत्ता काही दिवसांपूर्वी ते रुग्णालयांमधून डिस्चार्ज येऊन घरी परतले आहेत. परंतु यामुळे धर्मेंद्र यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या आप्तस्वकीयांना किती मोठा मानसिक त्रास झाला असेल याची आपण कल्पनाच केलेली पाहिजे. या विषयावर भाष्य करणारी एक रचना मी तयार केलेली आहे, ती मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करतो. जगण्याच्या माझ्या ते भलतेच विरोधात होते. जगण्याच्या माझ्या ते भलतेच विरोधात होते. जरासा इस्पितळात काय गेलो, ते माझ्या मृत्यूची बातमी देत होते. जरासा इस्पितळात काय गेलो, ते माझ्या मृत्यूची बातमी देत होते. थकलेले जरी शरीर माझे, श्वासात अजूनही त्राण होते. थकलेले जरी शरीर माझे, श्वासात अजूनही त्राण होते. जगण्याची उर्मी माझ्यात होती, ते मात्र गतप्राण होते. जगण्याची उर्मी माझ्यात होती, ते मात्र गतप्राण होते. अंथरुणाला खिळून असलो तरी, अंथरुणाला खिळून असलो तरी मृत्यूला हरवत होतो. ब्रेकिंगसाठी धावपळीने ते अंत्ययात्रेच्या तयारीत होते. ब्रेकिंगसाठी धावपळीने ते अंत्ययात्रेच्या तयारीत होते. झुंज माझी सुरूच होती. झुंज माझी सुरूच होती यमाला माघारी धाडण्याची. हत्येचा जणू माझ्या ते कट शिजवीत होते.
झुंज माझी सुरूच होती यमाला माघारी धाडण्याची, हत्येचा जणू माझ्या ते कट शिजवीत होते. आणि शेवटचा चरण आहे, मरणाशी दोन हात करून, मरणाशी दोन हात करून मी सुखरूप घरी परतलो. मरणाशी दोन हात करून सुखरूप घरी परतलो. उथळपणामुळे त्यांच्या आता लोक सारेच भयभीत होते. उथळपणामुळे त्यांच्या आता लोक सारेच भयभीत होते. धन्यवाद.